महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त यवतमाळमध्ये मनसेच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातील अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील एक हजार शंभर शेतकरींना मोफत बियाणे वाटप करण्यात आले. जिल्ह्यातील एक हजार शंभर शेतकरींना तीन एकर शेतात पेरणीसाठी लागणारे बियाणे आज वाटप करण्यात आले असून यात कपाशी व तुरीचे बियाणे वाटप करण्यात आले आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकरींच्या बांध्यावर जाऊन बियाणे वाटप केले.
संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून शासन एकीकडे घोषणा करते की आम्ही त्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मदत करू, परंतु प्रत्यक्षात मनसे या शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचून दरवर्षी त्यांना बी बियाण्याची मदत मनसे करत आहे. एकीकडे बँकेच्या या पाशात अटकलेला शेतकरी, सावकारी पाशात अटकलेला शेतकऱ्याला एक मदतीचा हात मनसे देत आहे. जिल्ह्यात या प्रकारे अकराशे शेतकऱ्यांना मनसे मदत करत असून बी बियाण्यांचं वाटप मनसेच्या वतीनं दरवर्षी या अडचणी सापडलेल्या शेतकऱ्यांना मनसेच्या वतीनं करण्यात येते.